खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण वीस टक्के डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा पाचशे रुपये discount. Mobile, T V, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी फर्निचर, सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी, जिल्हा नियोजन समिती सदस्य अतहर नायकवडी यांच्या प्रमुख उपस्थितीत सांगली जिल्हा सेवा सोसायटी फेडरेशनचे चेअरमन महादेव दबडे यांनी शेकडो कार्यकर्त्यांच्या सोबत राष्ट्रवादी अजित पवार गटात जाहीर प्रवेश केला. राष्ट्रवादीत फूट पडली, दोन गट निर्माण झाले. मात्र मिरज विधानसभा मतदारसंघात भाजपमधील काही नेते प्रवेश करतील असा प्राथमिक अंदाज दिसत आहे. महादेव दबडे हे पालकमंत्री सुरेश खाडे यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाने अजित पवार गटाची ताकद वाढली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट युतीत असल्याने विधानसभा निवडणुकीवेळी राष्ट्रवादीची निर्णायक भूमिका राहू शकते. राष्ट्रवादी अजित पवार गटातील पदाधिकाऱ्यांना विचारात घ्यावे लागेल. मिरज पूर्व भागातील लवकरच काही पंचायत समितीच्या माजी पदाधिकाऱ्यांचा प्रवेश होणार असल्याचे विश्वसनीय माहिती मिळत आहे. हा जर प्रवेश झाला तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पारडे मतदारसंघात जड होऊ शकते. दबडे यांच्या प्रवेशाने मिरज पूर्व भागाला राष्ट्रवादीला एक बडा नेता मिळाला आहे. प्रत्येक गावामध्ये दबडे यांचा चांगला संपर्क असल्याने अजित पवार गट वाढवण्यास मदत होणार आहे. तसेच दबडेंसारखा प्रशासकीय अभ्यास असणारा चळवळीतील कार्यकर्ता राष्ट्रवादीत गेल्याने मिरज विधानसभा मतदारसंघात अजित पवार गट मजबूत होणार आहे. Sunil Patil, seven star news, Miraj.